Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर तालुक्यात आदिवासींच्या जमिनींचे जबरदस्तीने अधिग्रहण, सत्यशोधक शेतकरी सभेचा विरोध. नवापूर तालुक्यातील नांदवन परिसरात एम I D C प्रकल्पातील पोलीस बंदोबस्तात जमिनींचे जबरदस्तीने अधिग्रहण सुरू असल्याचा आरोप करण्यात आला. दिनांक वीस मार्च रोजी गट क्रमांक सत्तर मध्ये रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. स्थानिक शेतकऱ्यांनी याबाबत तहसीलदार, एम I D C अधिकारी व ठेकेदारांकडे अनेकदा तक्रारी केल्या असल्या तरी कोणतीही दखल घेतली जात नाही. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाने तीन पॉईंट पाचशे पंच्याहत्तर किलोमीटर रुंदीकरणाची परवानगी दिल्याचे सांगण्यात आले होते. मात्र प्रत्यक्ष मोजणी केल्यावर त्यापेक्षा अधिक क्षेत्रात काम केल्याचे निष्पन्न झाले. यावेळी तहसीलदार आणि पोलिसांनी काम तात्पुरते थांबविले होते. तथापि अद्याप प्रशासनाने योग्य तो निर्णय न घेतल्यामुळे पुन्हा काम सुरू करण्यात आले. सत्यशोधक शेतकरी सभेच्या म्हणण्यानुसार नियोजनानुसार रस्ता गट क्रमांक एकाहत्तर मधून जायला हवा होता, परंतु तो चुकीच्या पद्धतीने गट क्रमांक सत्तर मध्ये तयार केला जात आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षकांकडे तक्रार देण्यात आली आहे, परंतु प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई न करता फक्त कोर्टात जाण्याचा सल्ला दिला. सत्यशोधक शेतकरी सभेचा लढा याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रारी करण्यात आल्या, मात्र समाधानकारक प्रतिसाद मिळाला नाही. सत्यशोधक शेतकरी सभा आणि आदिवासी नेते या अन्यायाविरोधात लढण्यास तयार आहेत. कोर्टात जाऊन न्याय मिळविण्याचा इशारा कॉम्रेड आर टी गावित यांनी दिलाय. नवापूर तालुक्यातील आदिवासींच्या जमिनी विना मोबदला हिसकावल्या जात असल्याने स्थानिकांमध्ये तीव्र असंतोष आहे. पेसा कायदा, आदिवासी अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि संविधानातील अनुसूचित तरतुदींची पायमल्ली होत असल्याने सरकारने या प्रकरणात तातडीने लक्ष घालावे अशी मागणी शेतकरी आणि स्थानिक नागरिकांनी केली आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.
तालुक्यात नांदवण शिवारात एम I D C आलेले आहेत. या एम I D C अंतर्गत आदिवासींच्या जमिनी पोलीस बंदोबस्त करून तहसीलदार आणि पोलीस हे समोर येऊन आदिवासींच्या जमिनी जबरदस्तीने हिसकवत आहेत आणि ही पाली अ, पाली फिल्म प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही समोर आलेली आहे. या कंपनीच्या फायद्यासाठी तहसीलदार, इथले पी I आणि इथल्या एम I D सीचा अधिकारी हे सगळे एकत्र येत हा जो रस्ता करतायत, हा रस्ता गट नंबर सत्तर आहे. या सत्तर गट नंबर हा काय अधिग्रहण झालेला नाही. या रस गट नंबरमध्ये सत्तर गट गट नंबरमध्ये जबरदस्तीने हा पोलीस बंदोबस्त घेऊन कंपनीच्या भल्यासाठी कंपनीकडून भाडं घेऊन हे रस्ता तयार करत आहेत. आम्ही जब विचारला, नकाशा मागितला तर हा जो गट नंबर एक एकाहत्तर मध्ये ही जमीन अ, अधिग्रहण झालेली आहे आणि त्या गट नंबर एकाहत्तर मधून हा रस्ता जात आहे, परंतु तो गट नंबर एका राजकीय पक्षाचा असल्यामुळे ते गट नंबर सोडून या भळ्या बाबड्या आदिवासींना मारण्यासाठी हा रस्ता जबरदस्तीने काम सुरू झालेला आहे. याच्या विरुद्ध आम्ही अनेकदा तक्रारी, निवेदने दिले, आंदोलने केले. माननीय जिल्हाधिकारी मॅडमला भेटण्यासाठी, तक्रार करण्यासाठी तीनदा गेलो, परंतु तिन्हीदा हे मॅडम आम्हाला भेटलेल्या नाही. त्या काल इथं नवापूरला आल्या आणि त्या यांना सांगून गेल्या, आम्हाला शंका आहे की या कंपनीने त्या मॅडमला सुद्धा काहीतरी चिरमिरी दिली असेल, म्हणून हा जबरदस्तीने या सत्तर गट नंबर मध्ये रस्ता तयार करण्याचे काम सुरू आहे. आम्ही आज इशारा देतो, समोर तहसीलदार साहेब जाधव साहेब आहेत, पी I साहेब समोर आहेत, एम I D सीचे अधिकारी आहेत, त्यांना इशारा देतोय की हे बेकायदेशीर काम हे जोपर्यंत तुमच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत, एट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत कुटुंबासहित तहसील कचेरी समोर, पोलीस स्टेशन समोर आम्ही कुटुंबासहित धर वाचल्यासहित उपोषणाला बसणार आहोत. आमच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर इथल्या एस पी, इथल्या तहसीलदार, एम I D सीचा अधिकारी, इंजिनियर असेल किंवा पाटील साहेब असेल, हे आमच्या जीवाचे काही बरे वाईट झाले त्याची जबाबदारी त्यांची राहील. हे आज आम्ही इशारा देतोय.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.